आज दहावीच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही आणि आम्ही इथे सगळेजण जमलो आहोत. बाळांनो, आतापर्यंत डबक्यातलं आयुष्य जगत होतो, आता जगाशी स्पर्धा करायची. हे दिवस संपलेत, आता परत ते दिवस. म्हणजे आता माझ्यापासून सुरुवात करते. नववी दहावीला असताना माझा निर्णय काय होता की मी या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. अनेकांनी सांगितलं होतं की इथं बघते काय, जमतंय काय बघ, किंवा गडहिंग्लजला जाऊन बघ. पण हा निर्णय माझा बरोबर होता हे 11, 12वी आणि फर्स्ट इयरला गेल्यानंतर कळालं. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये मुलांना शाळेची आणि विशेषतः मुलींना शाळेची शिक्षणाची सोय करून देण्याचं काम आधार शाळेनं केलंय. कारण सर, इथून बाहेर पडल्यानंतर जर आम्ही गडहिंग्लजला गेलो तर या वयामध्ये एक वेगळं आकर्षण मुलांच्या मनामध्ये. आम्हाला भलेही कोणता बुक स्टॉल चांगला आहे हे त्या वयामध्ये माहीत नसलं तरी चालेल, आम्हाला कुठं वडापाव चांगला मिळतो हे माहीत नसलं तरीही चालेल, या सगळ्यात आमची मुलं पाठीमागं पडली. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ह्या शाळेनं संस्काराचं, चारित्र्याचं आणि हुशारीचं सगळ्यात महत्त्वाचं बाळकडू पाजलं, जे इथून पुढे गेल्यानंतर सुद्धा आमच्या वाट्याला आलं. म्हणजे पाटील सर असतील, लोहार सर असतील, त्यावेळी मला वाटतंय बारदेसकर मॅडम होत्या, आणि तिथून पासून ते कर्मचारीपर्यंत म्हणजे मधू काका असतील, धनाजी काका असतील, भुई काका असतील, या सगळ्यांनी जे जे या शाळेमध्ये दिलं, म्हणजे शिक्षकाच्या नात्याच्या पलीकडे जाऊन घरचे संबंध या सगळ्यांचे तयार झाले. आत्ता जे संस्काराचं बाळकडू ह्या शाळेनं पाजलं आणि म्हणून आज कदाचित जगाशी स्पर्धा करायला आम्ही कुठेही मागे पडत नाही, हे या शाळेनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिली. आता ह्या डबक्यातून बाहेर पडून पुढच्या आयुष्यात जगाशी स्पर्धा करायला जायचं आहे. ते आयुष्य एक वेगळं आहे, तिथं एक वेगळा संघर्ष आहे. कारण इथं सावरून घ्यायला आपली माणसं होती, तिथं सावरून घ्यायला कोणीच नाही आहे. आणि तिथं सावरत असताना ह्या सगळ्यांनी जे जे संस्कार आपल्याला दिले ते ते जपणं, सांभाळणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता वळूयात, दहावीच्या मुलांना मार्गदर्शन करायला बोलवले. बाळांनो, इथं शिकलो, इथं मार्क मिळवले, ह्या मार्कांना पुढे जाऊन कोणीही विचारत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. ज्यावेळी 11वीला ॲडमिशन घेतो त्यावेळी फक्त एकदा आपले मार्क विचारले जातात की तुला दहावीला किती मार्क पडले होते. त्यानंतर परत या मार्कांना कोणीही विचारत नाही. विचारलं जातं तुमच्या स्किलला, तुमच्या टॅलेंटला, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, हे सगळं बघून तुम्हाला पुढे जज केलं जातं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं जसं इथून म्हणजे मार्क महत्त्वाचे आहेत, परीक्षा महत्वाची आहे, परीक्षा देणं त्यापेक्षा चांगलं महत्वाचं आहे, कारण पुढे जाऊन कोणता कोर्स घ्यायचा, कोणत्या विषयाकडे आपला कल आहे हे या परीक्षेतून कळतं. पण परीक्षेतल्या आणि मार्कांच्या भरवशावर राहून पुढचं आयुष्य जगता येत नाही. त्यासाठी जे जे इथून शिकलोय, जी शिस्त असू दे, जी शिस्तप्रियता असू दे, म्हणजे आमच्या वेळेपासून लोहार सरांनी आम्हाला जे दिलं, कारण लोहार सर त्याही वेळी आम्हाला असंच सांगायचे आणि आज तुम्हाला तुमच्या मनोगतातून जाणवलं की ते तुम्हाला अजूनपर्यंत सुद्धा तसंच सांगतात. हे सगळं जास्त महत्वाचं आहे पुढचं आयुष्य जगत असताना. आता जरा प्रेरणादायी काहीतरी बोलूया. म्हणजे इथून बाहेर पडल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक पदं मिळवाल, अनेक पदांमध्ये यशस्वी व्हाल, त्याबद्दल शंकाच नाही, कारण तुमच्या प्रत्येकामध्ये एक वेगवेगळं स्किल आहे. पण तुमचे आई वडील, तुमचे शिक्षक यांच्या नजरेमध्ये ज्यावेळी तुम्ही आदर्श निर्माण कराल त्यावेळी तुम्ही खऱ्या अर्थानं जिंकलेला असाल. म्हणजे डॉक्टर विठ्ठल लहाने सगळ्यांना ऐकून माहीत असतील. डॉक्टर विठ्ठल लहाने ज्यावेळी लहान होते त्यावेळी त्यांची आई एका लग्न समारंभामध्ये कार्यक्रमाला जाणार होती आणि आईला त्या दिवशी घालायला तिच्याकडे चांगली साडी नव्हती आणि म्हणून त्यांनी विठ्ठल लहानेंना सांगितलं होतं की शेजारच्या घरातल्या काकूंची जाऊन मला साडी आण. विठ्ठल लहानेंनी त्यांच्या आईकडून आईसाठी ती साडी आणून दिली आणि आईला आल्यानंतर विचारलं की का साडी आणायला जाय सांगितलीस, मला लग्नाला जायचं आहे, मला नेसायला चांगली साडी नाही. आणि त्या दिवशी विठ्ठल लहानेंनी त्यातून प्रेरणा घेऊन ठरवलं होतं की आयुष्यामध्ये असं काहीतरी बनायचं की माझ्या आईला मी रोज एक नवीन साडी घेऊन देईन. आणि ते विठ्ठल लहाने आज प्लॅस्टिक सर्जन आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथं परिस्थिती आड आली नाही, परिस्थिती मागे पडली नाही. म्हणजे माझी परिस्थिती वाईट आहे आणि मी पुढे जाऊन काही करू शकणार नाही असं काहीच इथं नव्हतं बाळांनो. आज लोहार सर काहीतरी येऊन सांगतात, चव्हाण सर काहीतरी येऊन सांगतात, चव्हाण मॅडम येऊन काहीतरी सांगतात, त्यातून आपण प्रेरणा घेऊन काहीतरी शिकतोय. पण हे मोटिवेशन 2 तासांचं, 2 दिवसांचं आहे. ज्यावेळी मनातून खऱ्या अर्थानं प्रेरणा घ्याल त्यावेळी आयुष्यात म्हणजे मला हे करायचंच आहे, मला हे मिळवायचंच आहे. आणि अशी माणसं ज्यावेळी तावून सुलाखून निघालेली असतात ती माणसं आयुष्यात कुठे पडत थांबत नाहीत. म्हणजे हे मनातून आलं पाहिजे की मला करायचं आहे, मला माझ्या आई वडिलांचं, मला माझ्या शिक्षकांचं नाव मोठं करायचं आहे. आणि ते प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहाने तेवढ्यावरच थांबले नाहीत. सर आज रोज 4 लोकांची प्लॅस्टिक सर्जरी ते मोफत करून देतात. म्हणजे ज्या दिवशी एक लहान मुलगी तिचा फाटलेला ओठ होता म्हणून त्यांच्याकडे आली, आणि त्या म्हणजे मुलगीचं लग्न ठरत नव्हतं तिच्या त्या ह्याच्यामुळं, आणि त्याची प्लॅस्टिक सर्जरी घरची परिस्थिती बिकट होती म्हणून विठ्ठल लहानेंनी मोफत करून दिली. आणि ती मोफत करून दिल्यानंतर ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न ठरलं त्या दिवशी तिचे वडील पेढ्याचा बॉक्स घेऊन तिच्याजवळ आले आणि त्यावेळी त्या विठ्ठल लहानेंना कळलं की या प्लॅस्टिक म्हणजे या पैशांच्या पुड्यापेक्षा हा पेढ्यांचा पुडा किती महत्वाचा आहे, जो आयुष्याला खऱ्या अर्थानं आनंद देतो. आणि तेव्हापासून ते विठ्ठल लहाने रोज 4 लोकांची प्लास्टिक सर्जरी ही मोफत करतात. आज त्यांचे वडील 90 वर्षाचे आणि ते त्यांच्या परवा व्याख्यानात सांगत होते की माझे वडील आज हवेत असतात म्हणे. आणि ज्यावेळी त्यांना लोक विचारतात की तुम्ही अजूनही इतक्या रुबाबात कसं काय जगताय, त्यावेळी त्यांचे वडील अभिमानानं सांगतात की मी प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने आणि पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांचा बाप आहे आणि याचा सगळ्यात सार्थ अभिमान मला आहे आणि म्हणून आज या अवस्थेत मी जगतोय. बाळांनो, हा आनंद आई वडिलांना देणं सगळ्यात महत्वाचं आहे. तुमचे शिक्षक, तुमचे पालक एवढ्यासाठी प्रयत्न करतायत की तुम्ही मोठं व्हावं. इथून पुढे गेल्यानंतर एक वेगळं आकर्षण आहे, एक वेगळं जग आहे आणि हे 6 इंचाचं दबडं आपल्या हातात आहे, जे कधीच सुधारू शकेल की नाही माहित नाही. म्हणजे याचा जसा चांगला वापर आहे तितकाच त्याच्या पाठीमागचा वाईट वापर आहे. याच्या आहारी गेलो तर माणूस एका अर्थानं चांगला पण होतो आणि माणूस एका अर्थानं बिघडतो सुद्धा. आता बिघडायचं की चांगलं व्हायचं हे तुमच्या हातात आहे. मग फक्त शिकाच, चांगली नोकरी मिळवा किंवा चांगला जॉब मिळवा असंही मी म्हणत नाही, कारण की प्रत्येकाच्या अंगामध्ये वेगवेगळे स्किल आहेत. ह्या म्हणजे ह्या शाळेतली मुलं क्रीडा स्पर्धेत सुद्धा चांगली आहेत, ज्यात एक वेगळं करिअर आहे. आज इथं म्हणजे उद्योग करणारी आहेत, त्यामध्ये एक वेगळं स्किल आहे. म्हणजे त्यांच्याकडे बघून मला रिचा देशमुख यांचा एक प्रसंग आठवला. रिचा देशमुख या बँकेमध्ये काम करायचे सर आणि ते आता USA मध्ये कामाला आहेत आणि आता USA मध्येच राहतात. त्यांचे आई वडील भारतातले आणि रिचा देशमुख यांना जेव्हा बाळ झालं तेव्हा त्यांच्या आईनं त्यांना जो आपला प्लास्टिकचा गाडा असतो की मुलं ज्यातून चालायला शिकतात, तो गाडा इथून भारतातून परदेशामध्ये म्हणजे USA ला पाठवला होता. आणि ते बाळ चालायला शिकत असताना त्याचं हे करून म्हणजे व्हिडिओ बनवून त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला. तेव्हा त्यांच्या मित्रमैत्रिणींनी त्यांना विचारलं होतं की हे नेमकं काय आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे असं एक शस्त्र म्हणजे हे असं एक साधन आहे की ज्याच्यातून आपली मुलं चालायला शिकवतात. आणि तिथं मार्केटिंग स्किल तयार झालं. तिथं म्हणजे त्या त्या मैत्रिणींनी त्यांच्या विचारलं की आम्हाला हे मिळेल काय? हो, ही भेटवस्तू हे फक्त भारतामध्ये तयार होतं आणि मला मागवायला एक 6 महिने लागतील. ती रिचा देशमुख आज भारतातून ती लाकडी खेळणी तयार करून जाते आणि USA मध्ये विकते. सर, तिची वार्षिक उलाढाल आज कोट्यावधीमध्ये.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माणसाच्या अंगात ज्यावेळी स्किल असतं, मग ते कुठल्याही पद्धतीचं असो, त्यासाठी अभ्यासाचीच गरज आहे असं मी म्हणणार नाही, अजिबात म्हणणार नाही. दिवसाला 8-8 तास, 18-18 तास अभ्यास करून अनेक जण मागं पडलेत आणि दिवसाला 2 तास प्रामाणिकपणे अभ्यास करून सुद्धा अनेक मुलं पुढे गेली. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे जसं क्रीडा क्षेत्र आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे ते क्षेत्र तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, प्रामाणिकपणे स्वतःला झोकून द्या. यश तुमचं आहे, तुमच्या हातात आहे. आज जसं ह्या लोकांचे आदर्श तुमच्या समोर सांगायला लागलोय, त्याच पद्धतीनं तुमच्या शिक्षकांनी एक दिवस तुमचा आदर्श, मग तो कोणत्याही क्षेत्रात असो, या शाळेमध्ये सांगितला पाहिजे. 4 वर्षानंतर आज परत याच व्यासपीठावर उभी आहे आणि हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मला आज इथं वाटतं. कारण 4 वर्षापूर्वी ज्यावेळी 10वीचा निरोप समारंभ झाला आणि 10वीचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम होता, त्यावेळी ह्या व्यासपीठावरून बोलून गेले होते आणि आज परत ह्या व्यासपीठावर उभे आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. बाळांनो, आयुष्यात काय मार्क कमवले, काय हे कमवलं, याच्यापेक्षा ही माणसं जी कमवली आहेत ना, ती सगळ्यात जास्त महत्वाची आहेत. कारण की सगळं सोडून दिलं तर फक्त माणुसकी आणि आपुलकीचा ठेवा सगळ्यात जास्त हे होतो. आणि त्याही पुढे जाऊन अनेक सांगायला सांगायला जास्त आवडेल. म्हणजे कोल्हापूरचे एक कवी आहेत, मला दादाप्रमाणे कविबंधू श्रीकांत दादा मडशिंगे यांच्या कवितेच्या दोन ओळी आज इथं तुमच्या समोर ठेवते. म्हणजे सृजनांचे बीज आम्ही, नवा आमचा श्वास आहे, मातीत रुजली मुळं आमची, आता आम्हाला आभाळाचा ध्यास आहे. म्हणजे आता बीजाचं रूपांतर अंकुरामध्ये झालंय. आज तुम्ही 10वीला आहात. आता या अंकुराचं रूपांतर मोठ्या वटवृक्षात होणं ही काळाची गरज आहे आणि त्या होण्यासाठी तिथून बाहेर पडणं जास्त महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा पेपर लिहित असताना सगळ्यात महत्वाचं काम करा ते म्हणजे नियोजन. आणि ज्यावेळी नियोजन परफेक्ट असेल त्यावेळी हा पेपर देणं आणि त्यातून चांगले मार्क मिळवणं, म्हणजे कुठल्या सेक्शनमध्ये तुम्हाला किती वेळ द्यायला पाहिजे आणि कुठले मार्क तुमचे हक्काचे आहेत, जे तुम्हाला तुमचे जाताच कामा नयेत, त्याचं बारकाईनं निरीक्षण करा. म्हणजे मराठीचं, हिंदीचं आणि इंग्लिशचं व्याकरण असू देत, काहीही झालं तरी हे तुमच्या हक्काचे मार्क आहेत, तिथं तुमचा मार्क जाताच कामा नये. तेच गणिताचं आहे. म्हणजे सरांनी तुम्हाला सांगितलंच असणार, गणितला MCQ असतात, तिथं मार्क पडले पाहिजे. तसंच विज्ञानचं आहे सर, गणित विज्ञानला 5 MCQ, चूक की बरोबर, सहसंबंध ओळखा, जोड्या लावा, हे तुमच्या हक्काचे मार्क आहेत.
जे जाता कामा नयेत. त्यानंतर जेव्हा आपण लिखाण करत असतो त्या सेक्शनमध्ये सुद्धा तसंच आहे, त्याला तेवढाच वेळ द्या, त्याच्यापेक्षा जास्त वेळ त्या गोष्टींना देऊ नका, नाहीतर मग पेपर कव्हर होत नाही आणि नंतर मग आपल्यालाच हे वाटतं की अरे बाबा माझं झालं असतं पण आता होणार नाही. आणि अशा वेळी ज्यावेळी सूक्ष्म निरीक्षणातून पुढे जाल त्यावेळी तुम्ही तुमचं यश अचीव केलेलं असेल असं मला वाटतंय. कारण की ज्यावेळी नियोजन परफेक्ट असेल त्यावेळी कार्यक्रम सुद्धा करेक्ट होतोय असं म्हटलं जातंय. म्हणजे ते आधी व्यवस्थित करा आणि असा एकदम सूक्ष्मरित्या अभ्यास करून तुम्ही परीक्षेला जा. आता हे सगळे बारकावे समजून घेत असताना म्हणजे पेपरचं आकलन आधी व्यवस्थित करा आणि कुठल्या ह्याच्यामध्ये नीट आपल्याला पेपर लिहिता येईल त्याचं सुद्धा हे करा. म्हणजे आता मोठी माणसं मोठी का झाली, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही वाचनाचं तेच हे होतं. सरांनी ज्यावेळी त्या मगाशी म्हटलं, वाचनानं माणूस घडतो, माणूस साकारतो. कारण वाचाल तर वाचाल हे आंबेडकरांचं वाक्य आहे. 18 तास आंबेडकर अभ्यास करायचे. या माणसानं अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठापासून ते कायदा मंत्री पर्यंतचा जो सगळा प्रवास केलाय तो फक्त वाचनाच्या भरवशावर केलाय. आणि आज सुद्धा मी तुम्हाला तेच सांगेन की आता हे दहावीचे पेपर झाल्यानंतर एवढ्यावरच थांबू नका. अशी काही पुस्तकं आहेत जी आयुष्यात तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायला सुद्धा आणि तुमचं आयुष्य बदलवायला सुद्धा मदत करतील. तसंच म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रात उतरणार आहात त्या क्षेत्रातली म्हणते मी. ज्यांना क्रीडा स्पर्धेची आवड आहे त्यांनी त्या भागातली पुस्तकं वाचा. आता मला स्पर्धा परीक्षेची आवड आहे, तसं मी अधिकाऱ्यांची पुस्तकं वाचायला जास्त आवडतं. मग माती पंख आणि आकाश असू देत, मी आणि माझा बाप असू देत किंवा मी अधिकारिणी असू देत, ज्याच्यामध्ये सगळ्या भारतातल्या महिलांची अधिकाऱ्यांची भाषण आहेत. आणि तसंच सर मगापासून काकाजींचा उल्लेख करतायत, अशी काही माणसं अजूनही म्हणजे ह्या मोबाईलचा चांगला वापर मी तुम्हाला सांगेन. म्हणजे प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, प्राध्यापक डॉक्टर राम शेवाळकर असतील किंवा काकाजी म्हणजे इंद्रजित काका देशमुख असतील, ही सगळी माणसं म्हणजे ह्या सगळ्या माणसांचं ऐका का, त्यांच्या बोलण्याचा बाज ऐका, त्यांच्या बोलण्यातली शांतता ऐका, त्यांचं बोलणं किती सरळ आहे, ते किती सुसंस्कृत वाटतं, ते किती सालस वाटतं ते ऐका. हितवक्तृत्व कलेला सगळ्यात महत्वाचं आहे. या शाळेनं व्यासपीठ छान उपलब्ध करून दिलंय, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. कारण आता मगापासून आपली बघितली तर 10-12 मुलं जवळजवळ येऊन गेली. म्हणजे तुम्ही सगळे हे करताय हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, कारण की तुम्ही फोर्स केल्याशिवाय मुलं इथं येत नाही आणि मुलांना हे करत नाही. बाळांनो, म्हणजे शेतामध्ये काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकलं जातं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्या माणसाकडे बोलण्याची स्किल आहे किंवा जो माणूस बोलू शकतो तो कुठे हे करू शकत नाही. तेच बिझनेसमध्ये सुद्धा येतं. ज्या माणसाकडे कम्युनिकेशन स्किल चांगली आहे त्या माणसाचाच उद्योग चांगला होऊ शकतो. म्हणजे गणेश शिंदे सरांचं जर का व्याख्यान तुम्ही ऐकलं असेल तर ते गणेश शिंदे सर त्यांच्या वर्गमित्राची त्यांच्या व्याख्यानामध्ये उल्लेख करतात. तो त्याचं MBA मध्ये म्हणजे BCom फायनान्समध्ये झालं होतं आणि त्याला MBA करायचं होतं. आणि तो मुलगा म्हणजे बोलायला बोबडा होता आणि ते म्हणजे बोबडे बोलायचं असताना की नाही त्याला त्याच्या शिक्षकांनी विचारलं की तुला MBA कशामध्ये करायचं आहे, तर ते मला म्हणाला सर मला मार्केटिंगमध्ये MBA करायचं आहे. मग असं म्हटल्यानंतर अरे तुला बोलायला व्यवस्थित येत नाही आणि तुला मार्केटिंगमध्ये MBA करायचं आहे. मग असं झाल्यानंतर एक दिवस सरांनी रामायणाच्या 100 प्रती आणून दिल्या मुलांच्याकडं आणि त्या त्यांना वाचायला म्हणजे विकून यायला सांगितलं आणि एक 15 दिवसांची मुदत दिली. आणि मुदत दिल्यानंतर जसे हे सगळे बाहेर पडले तसा तो बोबडं बोलणारा मुलगा सुद्धा बाहेर पडला आणि त्यानं प्रती वाटायला चालू केल्या. 15 दिवसांना मुलं सगळी परत आली आणि शिक्षकांनी विचारलं की किती प्रती रामायणाच्या वाटून झाल्या. आणि मग कोणी सांगितलं 4 झाल्या, कोणी सांगितल्या 5 झाल्या, कोणी सांगितलं 15 झाल्या. तसं ते बोबडं पोरगं म्हणालं की सर 100च्या 100 प्रती वाटून झाल्या. असं म्हटल्यानंतर सगळ्यांनाच वर्गात आश्चर्य वाटलं. आणि त्यावेळी शिक्षकांनी त्याला विचारलं की नेमकं तू काय केलंस बाबा? त्यावेळी त्या मुलग्यानं सांगितलं की मी प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन उभा राहायचे आणि त्यांना म्हणायचो की रामायणाच्या प्रती रामायण तुम्ही घेता का वाचून दाखवू. असं म्हटल्यानंतर ज्या ज्या दारासमोर तो गेला त्यानं वाचून दाखवायच्या आधीच त्या रामायणाच्या प्रती सगळ्या विकल्या गेल्या. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की धाडस आणि आत्मविश्वास हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे की मला हे जमू शकतं. म्हणजे जंगलामध्ये जसा मोर राहत असतो, चित्ता राहत असतो, म्हणजे मोर सगळ्यात चांगला नाचतो, चित्ता सगळ्यात चांगला पळतो, जिराफ सगळ्यात उंच आहे, हत्तीसारखी ताकद तर जंगलात कुणाला नाही, पण तरी पण सिंह हा जंगलाचा राजा आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. सिंहाला मोरासारखं नाचता येते काय? हत्ती एवढी ताकद आहे काय? चित्त्यासारखं पळता येते काय? पण तरीही सिंह जंगलाचा राजा आहे, कारण सिंह स्वतःलाच जंगलाचा राजा म्हणून घेतो, इतका आत्मविश्वास त्याच्यात आहे. आणि ती आत्मविश्वासाची गोष्ट इथून पुढच्या आयुष्यात सगळ्यात जास्त महत्वाची आहे असं मला वाटतं. आता जगाशी स्पर्धा करायची दिवस आहे. हे आयुष्य इथं थांबलं. फक्त जाताना या शिक्षकांचे, इथल्या अगदी कर्मचारी स्टाफ असून म्हणजे धनाजी काका, शेखर काका, मधू काका, गुरव सर, या सगळ्यांचं संस्कार, इथली शिस्त, हे सगळं घेऊन पुढे जा बाळांनो. आयुष्यात कुठेच तुम्ही कमी पडणार नाही आणि ध्येयाच्या अत्युच्च शिखरावर हे करा. राहिले आहेत फक्त 10-12 दिवस. चांगला अभ्यास करा, चांगली झोप घ्या, स्वतःच्या आरोग्याला जपा तुम्हा सगळ्यांना SSC बोर्डच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझं मनोगत इथंच थांबवते.